वनमंत्री गणेश नाईक यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंबाबत केलेल्या वक्तव्याचा खासदार नरेश म्हस्केंनी चांगलाच समाचार घेतलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना लॉटरी लागली, लॉटरी प्रत्येकाला लागत नाही, मात्र हे कमवलेलं टिकवता आलं पाहिजे, अशी प्रतिक्रिया गणेश नाईक यांनी दिलेली होती. आणि त्यावर उत्तर देताना एकनाथ शिंदेंमुळेच गणेश नाईकांची बॅटरी चार्ज झाल्याचा टोला नरेश म्हस्केंनी लगावलाय.
जेव्हा मी पालकमंत्री होते, सावळांची वडील त्यावेळेला डीपीसी मध्ये असायचे. वनगा, सावळा, आणखी कोण कोण? हा, एकनाथ शिंदे पण ऐकला का? आता बाब अशी की प्रत्येकाच्या नशिबाची लॉटरी लागते का त्याला? आणि एकनाथ शिंदे लॉटरी लागते, आनंद आहे त्या गोष्टी. पण माझं म्हणणं आहे की कमवलेलं टिकव टिकवता आलं पाहिजे. काय बोललो मी? किती कमवलं त्याच्यापेक्षा नाही, किती कमवलं आणि कसं कमवलं आणि कसं टिकवलं हे जनसामान्याची नजर असते.
आतापर्यंत त्यांची बॅटरी ना डिफ्यूज झाली होती. आता एकनाथ शिंदे साहेबांनी जो उठाव केला, एकनाथ शिंदे साहेब जे चाळीस आमदार बरोबर घेऊन गेले, त्यामुळे आघाडीची सत्ता जाऊन या महाराष्ट्रात Mahayuti ची सत्ता आली. ती डिफ्यूज झालेली बातमी बा जी बॅटरी आहे ती एकनाथ शिंदे साहेबांमुळे चार्ज झाली आणि म्हणून ते आता मंत्री झालेत. बहुधा ते विसरले असतील.
वसंतदादा पाटलां.